आज आपण कैरीचे लोणचे बनवण्याची रेसिपी बघणार आहोत. नाशिकचे झणझणीत असे कैरीचे लोणचे, तोंडाला पाणी सुटेल असा हा प्रकार लोणचं हा सगळ्यांनाच आवडणारा प्रकार आहे. तर आपण आज कैरीचे लोणचे हा प्रकार कसा बनवला जातो, साधारणतः लोणचं हे पहिला पाऊस पडला की मगच घालतात. आता आमच्याकडे पाऊस झालेला आहे, त्यामुळे आम्ही काल बाजारात जाऊन कैरी आणली. गंगेवर जाऊन आम्ही कैरी घेतली आणि तिथेच फोडून आणली. नंतर घरी आल्यानंतर कैरीच्या फोडी पुसून आणि हळद मीठ लावून रात्रभर सुती कपड्यात बांधून ठेवल्या आणि रात्रभर त्यातलं आंबट पाणी, मिठाचं पाणी सगळं निघून जातं. नंतर फॅनखाली त्या सुकवल्या. 4 ते 5 तास कोरड्या झाल्या की मग लोणचं घालायचं. आता
हा अन्वित
शांत बस.
लोणचं करूच नाही देत. हा बघा किती आगाव झालाय. काय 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 लोणचं करू दे ना. जा तू बाबांसोबत बाहेर जा. भूर चालले बाबा, जा. खूप आगाव झालाय तो, काहीच करू देत नाही. हे बघ.
आता आपण लोणच्यासाठी वापरात येणारे साहित्य तुम्हाला दाखवतो. त्यासाठी आपण घेतलेली आहे मोहरीची डाळ. ती बारीक बांधलेली आहे, गावठी मोहरीची डाळ आहे. आणि जर जाड मोहरीची डाळ असेल तर मिक्सरमध्ये थोडंसं 1-2 वेळा बारीक करून घ्यायचं आणि मग वापरायची. त्यानंतर घेतली आहे लवंग, मिरे, बडीशोप, हळद, हिंग, हिरा हिंग वापरते मी. नंतर मेथी आणि ही लाल मिरची, ती जरा जाडसर कुटून घेतलेली आहे, म्हणजे लोणचं छान होतं.
याच्यामध्ये काहीच नाही, हे प्लेन लाल मिरची आहे.
प्लेन प्लेन
हा बघा, हा तूच सांगतो का साहित्य? हा करतो का लोणचा? ते बघा किती किती आगाऊपणा. हे बघा, सांडून दिला तो.
हे घे, खा.
आगाऊपणा नुसता.
हे खा. आणि सर्वात शेवटी हे मीठ.
आता ह्या वस्तू मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार.
लोणच्यासाठी एकदम गरम तेल घेतलं आहे.
हा.
आता मिरे वाटून घेत आहे. लवंग वाटतंय आता, म्हणजे ते सर्व साहित्य दाखवलेलं वाटून घेत आहे. मेथ्या, लवंग, मिरे, हिंग, बडीशोप हे सर्व बारीक वाटून घेत आहे. मेथ्या. तर आता आपण लोणच्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आई टाकताय मोहरीची डाळ. आता हे खार बनवण्याची प्रोसिजर चालू आहे. तर खार आणि त्याला आपण मसाला पण म्हणू शकतो आणि खार पण म्हणता. हे लोणच्याचं खार तयार करताय. पहिल्यांदा त्यांनी मोहरीची डाळ टाकली आहे, नंतर मीठ टाकताय. आता मेथ्या टाकताय.
नंतर हे बडीशोप.
आता लवंगची पूड टाकताय. हिंग टाकताय. आता मिरे पूड टाकताय, मिऱ्याची केलेली.
हळद. मसाला जळायला नको म्हणून थोडं थोडं तेल घालून आपण
मसाला जळायला नको म्हणून थोडं थोडं तेल टाकून घेता येत्या, म्हणजे एकदमच नाही तेल टाकणार, थोडं थोडं टाकतील. आता त्यामध्ये तिखट टाकलं आहे, म्हणजे प्लेन लाल मिरची.
तेल आपण थोडंसं गार केलं, कोमट.
गरम केलेलं तेल गार करून म्हणजे कोमट करून मगच टाकतंय. मस्त सर्व मिक्स करून घ्यायचं एकजीव. इकडे लोणच्यामध्ये खूप तेल असतं नाशिकला आणि मेन म्हणजे नाशिकला सगळ्यांना म्हणजे आमच्या घरात मोस्टली सगळ्यांना लोणचं आवडतं. आई दोन प्रकारचं लोणचं करता, एक तिखट आणि गूळ घालून एक म्हणजे गोड लोणचं.
हा.
ते जास्त करून सगळ्यांना आवडतं गोड लोणचं. हे बघा, आता सर्व नाही, थोडंफार तेल बाकी आहे, पण तरी बघा तुम्ही किती छान झालं आहे ते खार.
आणते का कलर?
हा बघा याला किती इंटरेस्ट आलाय लोणचं, तर याला आंबट गोष्टी खूप आवडता, तो लोणचं सुद्धा खाऊ शकतो असा आहे तो.
सरक गाई.
एवढा आगाऊपणा आहे त्याला. त्याचे बाबा मध्ये घेऊन बसले होते तरी त्यांना ऐकत नव्हता आणि तो आता बाहेर येऊन असं बसलाय बघा, जसं काय याला सगळं समजतं या पोराला, या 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 पोराला.
हे बघ ना, आता लाल लाल कलर आला. हव्या सर. हे बघ.
माझ्याकडे दाखवणे तो मम्मी.
हे बघा, आता सगळं तेल टाकून देत आहे.
गरम आहे.
हवे हात लावू नको, चटका बसला तर रडत बसशील.
सगळं तेल टाकून झालं आहे आता. हे बघा किती छान खार झाला आहे, मस्त.
आता आपला लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे. हा थंड झाला की मग आपण यात लोणच्याच्या कैरीच्या फोडी मिक्स करून आणि मग बरणीत भरतो. लोणचं तयार झाल्यानंतर बरणीत भरून घ्यायचं आणि 7 ते 8 दिवस ते किंवा जास्त 15 एक दिवस तरी कंटिन्यू हलवावं लागतं बरणीत.
आणि मेन म्हणजे लोणचा हा प्रकार वर्षभर टिकतो.
हा.
त्यामुळे
आणि अशा पद्धतीने केलेलं लोणचं हे खराब होत नाही किंवा बुरशी लागत नाही, वर्षभर असं टिकतं.
त्यामुळे इकडे ना तेल जास्त वापरतात नाशिकला, जास्त करून तो जास्त दिवस टिकतो, बुरशी येणार नाही म्हणून त्याची म्हणजे अगोदरच काळजी घेतात, त्यानुसारच ते लोणचं बनवता इकडे.
मागे हो अन्वी.
लोणच्याची रेसिपी बघण्यासाठी प्रेक्षक बसले. काव्या हे बघा, हे अन्वित बसले आणि इकडे इकडे बाबा बसले त्यांचे. हे बघ, सगळ्यांना इंटरेस्ट.
मागं हो.
अन्वित काय करते आजी?
चल झालं. आता
आजी काय करते बाळा? बाळा ए बाळ,
हे का तो?
तिखट आहे, सरक बाजूला.
चल.
हाय हा.
एक मागं घ्या.
फायनली खार तयार झाला आहे. आणि गुळाचं म्हणजे गोड लोणचं करायचं असेल तर आई याच्यामध्ये गुळ मिक्स करता, पण
हा. नाही, बाजूला वेगळं काढू. तिखट आणि गोड.
पण हे सर्व नाही, तर याच्यामध्ये ना थोडंसं बाजूला काढून घेता आणि त्याच्यामध्ये म्हणजे दोन प्रकारचं लोणचं करता दरवर्षी. थोडं गोड बनवता आणि थोडं
आंबट गोड. हा.
थोडं थोडं आंबट गोड बनवता आणि तिखट पण असतो थोडंफार मध्ये. आणि मेन म्हणजे घरात जास्त करून गोड लोणचं यांना आवडतं, त्यामुळं बनवता.
पप्पांना ते आवडतं.
आणि बाकीचे म्हणजे पप्पा, काव्याचे पप्पा, काव्या आणि आई आणि हा पोरगा यांना हे तिखट लोणचं आवडतं. आणि मला सहसा आंबट गोष्टी नाही आवडत, त्यामुळं मी लोणचं खात नाही.
आता बनवलेला खार पूर्णपणे थंड झालेला आहे. त्यात आता कैरीच्या फोडी आपण मिक्स करून घेऊया.
हळद व मीठ लावून ठेवल्यामुळे फोडी पूर्णपणे साला नरम पडत नाही आणि वर्षभर लोणचं छान अगदी टिकते, खराब होण्याचं.
आता लोणचं पूर्ण म्हणजे त्या फोडी पूर्ण मिक्स केलेल्या आहे त्या खारामध्ये, पूर्ण एकजीव करून घेत आहे. तर आईंच्या हातचं लोणचं सगळ्यांना आवडतं. सगळ्यांनी सांगून ठेवलेलं आहे आईंना की लोणचं बनवून ठेवा. आकाश दादा आणि पुण्याच्या काकू म्हणजेच माझ्या सासूबाई, त्यांनी सुद्धा सांगितलं आहे लोणचं, त्यांना पण खूप आवडतं. आणि माझ्या नणंदबाई म्हणजेच आशू दीदी, त्यांना पण खूप आवडतं. त्या स्पेशली सांगून जाता की माझ्यासाठी लोणचं बनवून ठेवा, तर त्यांच्यासाठीही बनवलं आहे. अशा प्रकारे आपलं लोणचं रेडी झालेलं आहे. आम्ही आता हा व्लॉग इथंच थांबवत आहे. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे लोणचं करून बघा आणि सांगा कसं बनतं ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.